भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त गाजला तो मुरबाड विधानसभा मतदारसंघ. अगदी सुरुवातीपासून या मतदारसंघामध्ये किसन कथोरे यांच्या नावाची चर्चा होती. किसन कथोरे लोकसभा लढणार अशी आवई उठवण्यात आली. त्याच्यानंतर किसन कथोरे निलेश सांबरेंना उभं करणार अशीही चर्चा घडवून आणण्यात आली. म्हणजे निवडणुकीला सुरुवात व्हायच्या आधीपासून किसन कथोरे हे नाव चर्चेत राहिलं ते कपिल पाटील यांचे विरोधक म्हणून. आणि त्यांच्यातला जो विरोध होता, त्यांच्यातला जो वाद होता, ह्यो मिटवण्यात भाजपला शेवटपर्यंत यश आलं नाही. खरं तर ते यश आलं नाही की येऊ दिलं नाही हा मोठा प्रश्न आहे. आणि त्याचा खूप मोठा फटका हा भाजपला बसताना दिसतोय. म्हणजे खरं तर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना भिजत घोंगडं ठेवणं हे नेहमी आवडतं. म्हणजे कुठलाच प्रश्न ते तात्काळ निकाली काढत नाही आहेत, त्यामागे त्यांचे अनेक उद्देश असतात. यावेळी मात्र त्यांचे सगळेच उद्देश हे अंगलट आले आणि दिल्लीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना मान खाली घालून बसावं लागलं. म्हणजे दोघांमध्ये भांडणं लावायची, दोघांनाही मोठं होऊ द्यायचं नाही, दोघांनाही समर्थन द्यायचं, ज्याचं चुकतंय त्याला गप्प बसवून पक्षाचं काम करायला लावायचं, ही जी पूर्वी पद्धत होती ती पद्धत मोडीत काढली आणि दोघेही आपल्याकडे आले पाहिजेत, दोघेही एकत्र झाले नाही पाहिजे, कारण दोघे एकत्र झाले तर आपली खुर्ची संकटात येते, अशी अनेक कारणं देऊन ही लोक प्रत्येक विषय हा गाभण ठेवतात. म्हणजे ग्रामीण भागामध्ये गाभण हा शब्द सगळ्यांना परिचित आहे, त्याच्यामुळं प्रत्येक विषय गाभण ठेवायचा. तसाच कथोरे आणि कपिल पाटील हा वाद गाभण ठेवण्यात आला, तो मिटवला गेला नाही. खरं तर पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना ते सहज शक्य होतं. म्हणजे मनापासून जर त्यांना कथोरेंना गप्प बसवायचं झालं असतं किंवा याच्यातला वाद मिटवायचा झाला असता तर ते सहज शक्य होतं. मात्र शेवटपर्यंत तो वाद कसा पेटत राहील हे बघितलं आणि त्याचा तोटा जो आहे तो पक्षाला खूप मोठा झाला. अगदीच विधानसभेमध्येही हा वाद असाच सुरू राहील आणि त्याचा फटका पक्षाला बसून विरोधकांना तिथे संधी उपलब्ध होईल. म्हणजे अशा पद्धतीची निवडणूक ही आता आपल्याला झालेली दिसते. मुरबाड हा खरं तर भाजपचा बालेकिल्ला. दोन हजार एकोणीस मध्ये इथे कपिल पाटील यांना चौसष्ट हजार तीनशे चौपन्न मतांचा लीड मिळाला होता. यावेळी तो कमी होऊन चक्क अठ्ठावीस हजार सातशे एक मतांवर आलेला आहे. याचाच अर्थ त्यांना मुरबाडमध्ये मोठा फटका बसलेला आहे. म्हणजे जी आशा होती की मुरबाडमध्ये चांगला लीड मिळेल आणि त्या लीडवर आपण निवडून येऊ, मात्र भरोशाच्या म्हशीला टोणगा होणं म्हणजे काय ते आपल्याला मुरबाडमध्ये बघावं लागेल. इथे निलेश सांबरेंना कुणबी समाजाची बऱ्यापैकी मतं मिळाली.
निलेश सांबरेंचं खरं तर मुरबाडमध्ये काही नाही आहे, साधे साधे कार्यकर्ते तिथे काम करत होते आणि तरी सुद्धा निलेश सांबरेंना चौसष्ट हजार सातशे तेरा मतं मिळाली. तर याच्यामध्ये कोण होतं, जातीचा फॅक्टर कसा चालला, कुणबी राजकारण तिथे कसं केलं गेलं, हे सगळं सर्वांना माहिती आहे. आणि म्हणूनच तिथे काहीही नसताना निलेश सांबरे यांना चौसष्ट हजार सातशे तेरा मतं मिळाली. मुरबाडमध्ये निलेश सांबरे यांना कुणबी समाजाने बऱ्यापैकी चालवलं. खरं तर भ्रष्टाचारामध्ये निलेश सांबरे मुरबाडमध्ये प्रचंड बदनाम होते. त्यांनी तिथल्या रस्त्यांचे जे काही उद्योग केले, खोटी बिलं काढली, अगदी रस्ते पेंडिंग ठेवले, कामं न करताच बिलं काढली गेली. या सगळ्या चर्चांमुळं निलेश सांबरे हे नाव तिथे बदनाम होतं. आणि तरी सुद्धा कपिल पाटील यांच्या रागापोटी निलेश सांबरे यांना कुणबी समाजाने चालवलं आणि त्याचा फटका जो आहे तो भाजपला बसला. बाळ्यामामांना तिथे चांगल्या प्रकारे मतदान झालेलं आहे. सत्याहत्तर हजार सहाशे अडुसष्ट एवढं भरभक्कम मतदान हे बाळ्यामामांना झालेलं आहे. खरं तर बाळ्यामामांना बदलापूर आणि कल्याण पश्चिममध्ये चांगल्या प्रकारे मतं मिळाली. मुरबाडमध्येही ते बऱ्यापैकी चालले. म्हणजे खरं तर तिथे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस वगैरे हा काही प्रकार तिथे नाही आहे, तिथे फक्त भाजपच आहे. तरीसुद्धा तिथे मोठ्या प्रमाणावर बाळ्यामामांना साथ मिळाली. कपिल पाटील यांच्यावर राग काढण्यासाठी हे जे मतदान झालं त्याचा फायदा बाळ्यामामा म्हात्रे यांना होताना दिसतोय. आता कथोरे आणि कपिल पाटील यांच्यातला जो वाद होता तो अगदी वृत्तपत्रामधून, टीव्ही चॅनलवरनं तो दिसत होता, सर्व काही पाहिलं जात होतं, बघितलं जात होतं. मात्र प्रामाणिक प्रयत्न जे वरिष्ठ नेत्यांनी करायला पाहिजे होते ते काही इथे झाले नाही. शहापूर, मुरबाड आणि भिवंडी ग्रामीणमध्ये कथोरेंचं बऱ्यापैकी वर्चस्व आहे, त्यांचे चांगले कार्यकर्ते आहेत. मात्र कपिल पाटील समर्थक आणि कथोरे समर्थक यांच्यातून कधीही विस्तव गेला नाही. म्हणजे अनेक तिथे नेते आले मोठमोठे, त्यांच्या सभांना जर कथोरेंनी सभा लावली तर कपिल पाटील यांचे कार्यकर्ते जात नव्हते, कपिल पाटील यांनी सभा लावली तर कथोरेंचे कार्यकर्ते जात नव्हते. अगदी त्याची मीडियामधून चर्चा होत होती आणि तरीसुद्धा वरिष्ठांनी फारशी दखल घेतली नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की भारतीय जनता पार्टीची एक सीट कमी झाली, केंद्रीय राज्यमंत्री हे पराभूत झाले. भाजपचा जो निवडणुकीमधला परफॉर्मन्स होता म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर, तो अशाच कारणांमुळे कमी झालेला आहे आणि फक्त नऊ जागांवर त्यांना विजय मिळवता आलेला आहे. म्हणजे नऊ जागा जो विजय मिळवला त्याचं जर विश्लेषण केलं तर लक्षात येत आहे की त्याही जागा अगदी जेमतेम आलेल्या आहेत. जर का कुठे गद्दारी झाली असती, अशाच प्रकारचे जर परिणाम त्यांना भोगावे लागले असते तर चित्र हे वेगळं असतं. म्हणजे भाज भाजपवर सगळ्यांनी मिळून राग काढला असं सांगितलं जातं, भाजपच्या विरोधात काही वातावरण सांगितलं जातं, मात्र तशी काही परिस्थिती पाहायला मिळाली नाही मुरबाड मतदारसंघामध्ये. मुरबाड विधानसभामध्ये इथे आपापसात भाजपच एकमेकांना लढलेली दिसते. अगदीच खूप मोठ्या प्रमाणावर भाजपला मुरबाडमध्ये फटका दिसलेला बसलेला दिसतोय. किसन कथोरे आणि कपिल पाटील यांच्यामधला वाद जर मिटला गेला असता आणि दोघांनी हातात हात घालून काम केलं असतं तर कथोरेंना जो मागच्या वेळेस लीड मिळाला असता तेवढाच लीड यावेळेस कपिल पाटील यांना मिळाला असता. मात्र भाजपमध्ये दोन गट आहेत, एक देवेंद्र फडणवीसांचा गट आणि दुसरा देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधकातला गट. पूर्ण महाराष्ट्रभर देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतल्या कार्यकर्त्यांचा, उमेदवारांचा थेट कार्यक्रम हा भाजपमधल्या त्यांच्या विरोधकांनी केलाय हे आपल्या लक्षात येत आहे. मुरबाड विधानसभेमध्ये एकूण चार लाख बेचाळीस हजार नऊशे बावीस मतदार होते, त्याच्यापैकी दोन लाख एकाहत्तर हजार अकरा एवढं मतदान झालंय आणि त्याच्यामध्ये कपिल पाटील यांना एक लाख सहा हजार तीनशे एकोणसत्तर एवढी मतं मिळालेली आहेत. बाळूमामा म्हात्रे यांना सत्याहत्तर हजार सहाशे अडसष्ट तर निलेश सांबरे यांना चौसष्ट हजार सातशे तेरा ही मतं मिळाली आहेत. म्हणजे कपिल पाटील मुरबाड विधानसभा मतदारसंघात नंबर वनला राहिलेले आहेत, तिथे लीडही मिळालेले आहे. त्यामुळे किसन कथोरे यांनी काम केलं न केलं हे सांगण्याचा विषयच राहिलेला नाही, कारण इतर मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांना जो लीड मिळाला पाहिजे होता तो तेवढा लीड मिळालेला नाही. म्हणजे भिवंडी ग्रामीणला त्यांना चांगला लीड मिळाला पाहिजे होता, म्हणजे भिवंडी ग्रामीणवर ते आठ हजारावर थांबलेले आहेत, शहापूरमध्ये ते तिसऱ्या क्रमांकावर गेलेले आहेत. ह्या सगळ्या ज्या गोष्टी झाल्या त्याच्यामध्ये हा मुरबाड आता तरुण गेलेला दिसतोय की बाबा आम्ही काम केलं, म्हणजे किसन कथोरेंनी तिथे लीड दिला असं सांगितलं जातं. प्रत्यक्षात दोन हजार एकोणीस मध्ये याच मतदारसंघामधून किसन कथोरे यांना एक लाख छत्तीस हजार चाळीस मतांचा जो लीड होता तो खूप मोठा लीड होता. प्रमोद हिंदूरावांना तिथे फक्त पस्तीस हजार पंचवीस मतं मिळाली होती आणि तिथे जे मतदान झालं होतं किसन कथोरेंना ते एक लाख चौऱ्याहत्तर हजार अडसष्ट म्हणजे एक लाख छत्तीस हजार चाळीस मतांचा एवढा भरभक्कम लीड हा किसन कथोरेंना मिळाला होता. कारण किसन कथोरेंचं तिथे साम्राज्य आहे, म्हणजे एक हाती साम्राज्य कशाला म्हणतात तर ते किसन कथोरेंकडे बघून पाहावं बघून सांगावं लागेल की अशा पद्धतीचं त्यांचं राजकारण आणि ते राजकारण आता कपिल पाटील यांना नडलेलं दिसतंय. मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील आणि भाजपाची गणितं ही बऱ्यापैकी चुकलेली आहेत. कपिल पाटील जर निवडून आले असते तर ते कॅबिनेट मंत्री झाले असते आणि कॅबिनेट मंत्री जर झाले असते तर ते आपल्या हातात राहिले नसते, आपल्यावर राग काढला असता आणि म्हणून कपिल पाटील यांना पाडून त्यांच्यावर राग काढला गेलाय. म्हणजे खरं तर त्यांची गेम झालीच होती, सुरुवातीपासून चर्चा होती, तरी सुद्धा कपिल पाटील ओव्हर कॉन्फिडन्स राहिले ही त्यांची घोडचूक ठरलेली आहे. म्हणजे जसा प्लॅनिंग मुरबाडसाठी त्यांनी करायला पाहिजे होतं ते झालं नव्हतं. आणि ओव्हर कॉन्फिडन्स म्हणजे आपले लोक त्यांच्यापेक्षा जास्त आहेत की आपण इथे एवढा मोठ्या प्रमाणात लीड घेऊ शकू. बदलापूरमध्ये त्यांना खूप कॉन्फिडन्स होता. तर बदलापूरमध्येही मोठ्या प्रमाणावर गद्दारी झालेली दिसते, कल्याण पश्चिममध्ये गद्दारी झालेली दिसते, मुरबाड शहरामध्ये आणि आजूबाजूच्या गावांमध्येही तोच प्रकार झालेला दिसतोय. आणि तरीसुद्धा एक लाख सहा हजार तीनशे एकोणसत्तर मतं म्हणजे मोठं मतदान कपिल पाटील यांना झालेलं दिसतंय. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर बघायचं झालं तर देवेंद्र फडणवीस यांचा जेव्हा सुवर्ण काळ होता त्यावेळेस त्यांनी अगदीच त्यांच्या विरोधकांना संपवलं होतं. अगदी विधानसभेची तिकीटही दिली नव्हती. आता ज्यांना विधानसभेची तिकीटही मिळाली नव्हती ते दिल्लीमध्ये खूप मोठे नेते झालेले आहेत. आता त्यांचा सुवर्ण काळ आहे, ते उभारी घेताना दिसत आहेत आणि ती उभारी घेतानाच ते आता देवेंद्र फडणवीस यांच्यावर राग काढताना दिसत आहेत. म्हणजे तुम्ही जर संपूर्ण महाराष्ट्राचं विश्लेषण नीट केलं तर कोणते कोणते उमेदवार पडलेले आहेत ते बघा, किंवा कोणत्या कोणत्या उमेदवारांना तिकीटं मिळालेले आहेत ते बघा. म्हणजे अगदीच देवेंद्र फडणवीसच्या समर्थकांची तिकीटं कापली गेली, मोठ्या प्रमाणावर अस्थिरता निर्माण करण्यात आली, शेवटपर्यंत तिकिटांचा घोळ घालण्यात आला. या सगळ्या गोष्टीचा जो परिणाम झाला तो उमेदवारांवर झाला. इथेही तोच प्रकार झालेला दिसतोय. भाजपमध्ये जे दोन गट आहेत त्या दुसऱ्या गटाने कपिल पाटील यांचा पद्धतशीर गेम केला आणि त्याच्यामुळेच कपिल पाटील यांना जी आघाडी मिळायला पाहिजे होती ती मिळाली नाही आणि कपिल पाटील यांचा इथे पराभव झालेला दिसतो. म्हणजे भिवंडी लोकसभामध्ये मतदारसंघामध्ये जो पराभव झाला त्याचं एक कारण हे मुरबाड विधानसभा मतदारसंघ आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना लीड भेटला असता, ते पहिल्या क्रमांकावर तिथे असले गेले, तरीही जो अपेक्षित लीड होता तो न मिळाल्याने भिवंडीतला लीड तुटला नाही आणि त्याचे परिणाम असे झाले की कपिल पाटील हे तिथे पराभूत झाले. त्यांची राजकीय कारकीर्द जी होती ती कोलॅप्स करण्याचा जो प्रयत्न होता विरोधकांचा तो मात्र यशस्वी ठरला.